पंचरत्न तरुण मंडळाच्या 51व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. तालुका करवीरमधील उचगाव येथील पंचरत्न तालीम मंडळाच्या 51व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच 15 ऑगस्टचा औचित्य साधून ज्ञानशांती डॉक्टर DY Patil hospital यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरास आमदार ऋतुराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पंचरत्न तालीम मंडळ दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतं. या मंडळाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, असे प्रतिपादन आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. कावजी कदम अण्णा यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक केलं. या रक्तदान शिबिरास 40 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी उचगावचे सरपंच मधुकर चव्हाण, उपसरपंच तुषार पाटील, मंडळाचे अध्यक्ष सुनील उपाध्ये, महेश पाटील, श्रेयस कदम, शुभम कदम, साई कदम, प्रवीण खोत, शीतल भोसके, दत्ता यादव, अक्षय खोत, अश्विन खोत, अक्षय माने, रोहित पाडावे, विनायक हवळ, सूरज पाटील, दत्ता यादव, ऋषिकेश शिंदे आदी मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.